12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या Nashik येथील त्र्यंबकेश्वर येथे महाशिवरात्री निमित्त त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या वतीने जय्यत तयारी सुरू करण्यात येत असून विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आलंय. महाशिवरात्रीच्या निमित्ताने त्र्यंबकेश्वर देवस्थानातर्फे धार्मिक कार्यक्रमांसह सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा होणार आहेत. मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि तिचे सहकलाकार येथे शिवार्पण नस्तू नृत्य सादर करणार आहेत. मात्र या कार्यक्रमाला आता माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी विरोध दर्शवलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाशिवरात्रीच्या निमित्ताने अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचा शिवस्तुती नृत्याविष्कार कार्यक्रम त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने आयोजित केलाय. या विरोधात माजी विश्वस्त ललिता शिंदे चांगल्याच आक्रमक झाल्या असून त्यांनी ग्रामीण पोलिसांना याबाबत पत्र सुद्धा दिले आहे. यापूर्वी सेलिब्रिटींच्या इव्हेंटची मंदिरात परंपरा नाही, चुकीचा पायंडा पाडू नये अशी मागणी ललिता शिंदे यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी देवस्थानला पत्र लिहिले असून चुकीचा पायंडा न पाडण्याचे आवाहन देखील केलंय. त्यांनी माध्यमांशी संवाद साधून त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. नेमकं त्यांनी माध्यमांशी काय म्हटलंय ते पाहूया.
नमस्कार, मी ललिता शिंदे. येत्या 26 तारखेला महाशिवरात्रीचा पर्वकाल आहे. तमाम भारतामधून जगभरातनं त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी लाखो भक्त त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शनाला येणार आहे. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते मी. आणि श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने 2 दिवसाचा महाशिवरात्रीनिमित्त कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्या कार्यक्रमामध्ये 26 तारखेला ते एक कार्यक्रम पेपरच्या माध्यमातून कळालं की जी सिने अभिनेत्री आहे प्राजक्ता माळी यांचा काहीतरी कुठला तरी नृत्याचा कार्यक्रम ते ठेवणार आहेत. तर मला 2 शब्द असे सांगायचे आहेत की त्र्यंबकेश्वरच्या इतिहासाच्या म्हणजे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये आजपर्यंत इतिहासामध्ये असे कोणत्याही सेलिब्रिटींना घेऊन कुठलाही कार्यक्रम झालेला नाही आहे. ह्या परंपरा ट्रस्टींनी इथे जरा गांभीर्यपूर्ण विचार करून असे कार्यक्रम घेतले पाहिजेत. सेलिब्रिटी आले म्हणजे त्याच्या हा कुठलाही राजकीय इव्हेंट नाही आहे, पॉलिटिकल इव्हेंट नाही आहे आणि हे कुठलं राजकीय स्टेज नाही आहे. अतिशय पवित्र असा दिवस आहे हा महाशिवरात्रीचा. येथे धार्मिकच कार्यक्रम आयोजित झाले पाहिजे. जरी प्राजक्ता माळी तिथे शिव स्तुती करणार असेल तरी पण त्याचा एकदा पुनर्विचार झाला पाहिजे. कारण त्र्यंबकेश्वरच्या म्हणजे मी स्वतः माझी विश्वस्त आहे, शास्त्रीय नृत्य ठेवलं पाहिजे, कथ्थक नृत्य ठेवलं पाहिजे, पण सेलिब्रिटींना आणून इथे एक वेगळाच पायंडा त्र्यंबकेश्वर देवस्थानने ट्रस्टने चालू केला आहे. ते इथे चुकीचं होत आहे, चुकीचं घडत आहे. त्यामुळे ह्याला हे लगेचच्या लगेच याच्यात बदल झाला पाहिजे.
दुसरा मुद्दा असा आहे की प्राजक्ता माळी आल्यानंतर लाखो लोक त्र्यंबकेश्वरमध्ये मंदिरामध्ये येणार आहेत. मुळात हे प्रोटेक्टेड मॉन्युमेंट आहे. मी SIशी आत्ता बोलली तर त्यांनी सांगितलं की असा कुठलाही डान्सचा नृत्याचा कार्यक्रम तुम्हाला पटांगणामध्ये घेता येणार नाही. त्यांच्या पत्राला तर देवस्थान कधी विचारच करत नाही, पण तरी पण मी माननीय SP साहेब Nashik यांना सांगते आहे, जर का उद्या काही अनुचित प्रकार घडला गर्दीचा तर याची संपूर्ण जबाबदारी कायदा सुव्यवस्थेची आपण पोलीस प्रशासनावर राहणार आहे. याची गंभीरपणे दखल घ्यावी. एक तर मुळात त्र्यंबकेश्वराचे 2 दरवाजे हे देवस्थान ट्रस्ट बंद ठेवतं, त्या दिवशी जर गर्दी झाली तर त्याची सगळी जबाबदारी कोण निश्चित घेणार, याचा आपण खुलासा करावा. मी आता पत्र देत आहे देवस्थानला. आणि दुसरा मुद्दा असा की ASIने पण यामध्ये लक्ष घालावं. उद्या जर भाविकांना जर काही घटना घडली तर ह्याची निश्चिती कोण करणार, तर ह्या सगळ्या बाबींच्या लक्षात घ्याव्या. तसेच प्राजक्ता माळी ह्या स्त्रीला माझा विरोध नाही आहे, पण अशा सेलिब्रिटी आणून तुम्ही जे काही जे पवित्र असं सगळं शिवरात्रीचा दिवस आहे त्याच्यामध्ये आणून अशी तिथे गर्दी होणार आणि गर्दीचा वेगळ्या तिथे म्हणजे जर तिथे काही अनुचित प्रकार घडला तर त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट याची जबाबदारी उचलणार आहे का? त्यामुळे हा जो काही निर्णय झालेला आहे, ही जी काही नवीन परंपरा चालू झालेली आहे ती अत्यंत चुकीची आहे. त्याच्यामध्ये ताबडतोब बदल झाला पाहिजे आणि अशा कुठल्याही सेलिब्रिटी किंवा असं कोणीही पायंडा त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टींनी चालू करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. कृपा करून या माझ्या सूचनेचा आपण गांभीर्यपूर्ण विचार करावा अशी मी विनंती करत आहे. ललिता शिंदे, माजी विश्वस्त, त्र्यंबकेश्वर देवस्थान. धन्यवाद.
फुलवंती हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर प्राजक्ता माळीने 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेतले होते. या चित्रपटाच्या यशस्वीतेनंतर तिने 12 ज्योतिर्लिंगांचे आशीर्वाद घेऊन तिच्या पुढच्या वाटचालीला सुरुवात केली होती. त्र्यंबकेश्वर येथील तिच्या कार्यक्रमाला विरोध झाल्यानंतर नेमकी तिने काय भूमिका मांडली आहे ते पाहूया.
नमस्कार. यंदाच्या महाशिवरात्रीला काय करावं असा विचार मनात घोळत असतानाच मला त्र्यंबकेश्वर मंदिर ट्रस्टकडून फोन आला की आम्ही दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त मंदिराच्या प्रांगणामध्ये शास्त्रीय उपशास्त्रीय संगीतावर नृत्यावर आधारित महोत्सव आयोजित करत असतो, कार्यक्रम आयोजित करत असतो. आतापर्यंत अनेक दिग्गज कलाकार इथे येऊन आपली कला सादर करून गेलेले आहेत. फुलवंतीच्या निमित्तानं आम्हाला कळलं की तुम्ही देखील भरतनाट्यम नर्तिका आहात, तर यंदाचे वर्षी तुम्ही तुमच्या शास्त्रीय नृत्याचा कार्यक्रम इथे सादर कराल का? आणि अर्थातच सगळ्या नृत्यकर्मींसाठी नटराज ही नृत्य देवता आहे, आराध्य दैवत आहे, त्यामुळे मी अजिबात वेळ न दवडता त्यांना तात्काळ होकार कळवला. मी इथे आवर्जून नमूद करू इच्छिते की महाशिवरात्रीनिमित्त होणारा हा कार्यक्रम सबंध संपूर्णतः शास्त्रीय उपशास्त्रीय संगीतावर आधारित असलेला नृत्याचा कार्यक्रम आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांना मी सांगू इच्छिते, मी स्वतः भरतनाट्यम नर्तिका आहे. मी विशारद अलंकार केलेल्या नृत्यातून BA MA केलेला आहे. तर अपुऱ्या माहितीमुळे जर कोणाचा गैरसमज झाला असेल तर त्यांनी त्यांच्या मनातले किंतु परंतु काढून टाकावेत आणि समाजाची दिशाभूल करू नये अशी मी त्यांना विनंती करते. आणि एक गोष्ट आवर्जून नमूद करू इच्छिते की देवाच्या दारामध्ये कोणीही सेलिब्रिटी नसतो, सगळेजण भक्त असतात आणि त्याच भक्तिभावानं मी माझ्या नृत्याच्या माध्यमातून माझी सेवा नटराजाचरणी रुजू करणार आहे, अर्पण करणार आहे. आणि म्हणूनच कार्यक्रमाचं नाव शिवार्पण मस्तू असं आहे. सगळं शिवावर आधारित असा कार्यक्रम आहे. अर्थातच वेळेच्या व्यग्रतेमुळे मी दोनच रचना सादर करणार आहेत, बाकीच्या सगळ्या रचना माझे सहकलाकार सादर करतील. मी कार्यक्रमाचं निवेदन करणार आहे. अर्थातच गर्दी आणि चेंगराचेंगरीची भीती असेल तर विश्वस्त आणि पोलीस जो काही निर्णय घेतील तो एक सामाजिक भान बाळगत सगळ्यांवरच तो बंधनकारक असणार आहे आणि तो सगळ्यांनाच मान्य असणार आहे. पण येस, कार्यक्रमाचं स्वरूप शास्त्र नृत्याचं आहे, इथे मी आवर्जून नमूद करू इच्छिते. धन्यवाद. हर हर महादेव.
आता माजी विश्वस्तांच्या विरोधानंतर आणि प्राजक्ता माळीने दिलेल्या प्रतिक्रियेनंतर त्र्यंबकेश्वर मंदिर प्रशासनाने प्राजक्ता माळीचा कार्यक्रम होणार असल्याचं सांगितलंय. तर अशा प्रकारे आता प्राजक्ता माळीच्या डान्ससाठी जो काही तिचा नृत्यविष्कार होता त्यासाठी विरोध दर्शवला गेला आहे. याबाबत तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.